नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आलू tikki करू. याकरिता एक किलो बटाटे उकडून घ्यायचे. कुकरमध्ये बटाटे घालून दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. बटाटे आणून जास्ती दिवस झाले असतील तर तीन शिट्ट्या झाल्यानंतर एक शिट्टी मंद जाळावर होऊ द्यायची. बटाटे उकडल्यानंतर साल काढायचे. बटाटे फोडून घ्यायचे किंवा किसणीने किसूनही घेता येतं. बटाटे मॅश करून झाले, त्यात एक चमचा तिखट घालायचे, एक चमचा मीठ, पाव चमचा हळद, आलं लसूण जिरे पेस्ट, तीन चार पाकळ्या लसूण, दोन मिरची, अर्धा इंच आलं यांची पेस्ट, कोथिंबीरी थोडी मिक्स करायची. जर कोथिंबीरी नसेल तर वाळलेली कोथिंबीरी घालू शकता, चव छान येते. मॅशरने मॅश करता येतं. पुदिन्याचे पानं वाळलेले आहे, क्रश करून घ्यायचे. क्रश करून घेतले की वास व चव छान येते. ओला पुदिना असेल तर ओला घालावा, हा चोथा टाकून द्यायचा. मॅशरने मॅश करून घ्यायचे. कोथिंबीरी घालायची. घोळण तीन चार चमचे घालायचे. मिक्स करायचे. घोळणाने कुरकुरीतपणा व चव छान येते. हे थोडे घोळण आहे, हेही घालून घेते. तेलकट होत नाही. थोडं पाणी लावायचे. मळून घ्यायचं. छान मळायचं. दहा दहा मिनिट झाकून ठेव. दहा मिनिटांनी बघू. छान मुरलं आहे. थोडे तेल लावायचे. एवढा गोळा घ्यायचा, हातावर गोल करायचं, प्रेस करायचं. असे गोळे म्हणजेच टिक्क्या करून ठेवायच्या. त्यावर कॉर्नफ्लोअर थोडं भुरकवून घ्यायचं. कॉर्नफ्लोअर व घोळणाने tikki कुरकुरीत होते. तेल तापायला ठेवले. तेल तापले, एकदम कडक होऊ द्यायचे नाही. आलू tikki एक एक करून सोडायची. तेलामध्ये बुडतील तितक्याच टिक्क्या सोडायच्या. मंद जाळावर होऊ द्यायचं. पलटवून घ्यायच्या. तोपर्यंत बाकीच्या करून घेऊ. टिक्क्या छान तांबूस झाल्या. परत पलटवून घ्यायच्या. तेल निथळून काढून घ्यायच्या. परत तेलामध्ये टिक्क्या सोडायच्या. पलटवून घ्यायच्या. छान तांबूस झाल्या. याप्रमाणे पूर्ण टिक्क्या तळून घ्यायच्या. या टिक्क्या बटाण्याची उसळ किंवा काबुली चण्यावर ठेवून वरून कांदा कोथिंबीर पेरून सर्व करावे. चवीला फारच छान वाटते. दही किंवा सॉस सोबतही सर्व करता येतं. आलू tikki तयार झाली.